स्वरूपात भारत सरकारमध्ये पहिल्यांदा मायनॉरिटीजची जबाबदारी किरण रिजिजूला मिळालेली आहे आणि सिनियर मोस्ट संसद आहेत किरण रिजिजू, बौद्ध समाजाचे आहेत आणि त्याने महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मध्ये येऊन ठणकावून सांगितलेलं आहे.
या ठिकाणी भिक्खू संघाचं Thank you sir.
काल परवा झालेल्या बौद्ध परिषदेमध्ये पण ते बोलले की बौद्धांवरती या देशात कुठे अन्याय अत्याचार होत असेल
भिक्खू संघाचे धम्मप्रवेश मार्गदर्शन निषेध सभा झालेली आहे, मार्गदर्शन झालेलं आहे, त्या ठिकाणी काही उपासक झालेले आहेत.
तर किरणजीने सांगितलेलं आहे की तत्पर इमिजिएटली सर्व शासन प्रशासन कामाला लागेल.
महिलांनी कोणाचे कोणतरी प्रतिनिधित्व करत गेलं पाहिजे आणि म्हणून दोन महिला
या देशामध्ये कोणत्याही पद्धतीने बौद्धांवरती अन्याय होऊ देणार नाही.
या ठिकाणी आपण महिला दुसऱ्या महिला कोणी
आता बांगलादेशमध्ये जे भिक्षू आहेत, जे विहार आहेत, जे बुद्धमूर्ती आहेत, ते जे तोडण्यात येत आहेत, हे मुसलमान लोकांच्या सरकार आलेलं आहे, तालिबान विचाराचं ते सरकार आलेलं आहे आणि म्हणून त्या पद्धतीने तिकडे आमच्या बौद्धांवरती हल्ले होत आहेत, आमचे विहार तोडले जात आहेत, आमच्या भिक्षूंवरती हल्ले होत आहेत, ते आम्ही सहन करणार नाही.
या संघटनेचं नाव सांगा.
आम्ही सर्व भिक्षू संघ सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती करू. आम्हाला माहित आहे की नरेंद्र मोदीजींच्या मनामध्ये बौद्ध धम्माबद्दल फार आदर आहे, बौद्ध धम्माबद्दल फार आपुलकी आहे आणि जेव्हापासून ते आलेत अनेक आमचे रखडलेले जे प्रश्न होते ते त्यांनी सोडवलेले आहेत.
या ठिकाणी भारताच्या बौद्ध महिलाचं
तुम्हाला आणखी सांगतो मी की तुम्ही बघा ना, या पा या दहा आठ नऊ वर्षामध्ये आमच्या आया बहिणींवरती जे अन्याय अत्याचार झाले ते अन्याय अत्याचार कोणी केले ते देखील तुम्ही बघा.
प्रवर्तन गोराई या ठिकाणी
मी बोलतो म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, रेकॉर्ड तुम्हाला सापडेल.
आपल्या.
या आमच्या आया बहिणीवरती जे अन्याय अत्याचार झाले, विशेष करून बौद्धांवरती, त्या ठिकाणी मुसलमान लोकांनी एकदम आवर्जून तुटून पडले.
सर्वांना भंतेजींना
आमच्या आया बहिणीचे त्यांनी हत्या केलेल्या आहेत, आमच्या आया बहिणीचे रेप केलेले आहेत.
आणि इथे सगळे आपण जमलेले जे आहेत बांगलादेशाच्या विरोधामध्ये आपण निषेध करण्यासाठी आलो आहोत.
अशा परिस्थितीमध्ये मग बाबासाहेबांनी जो धम्म दिलेला आहे तो धम्म याच्यासाठी दिलेला आहे की तुम्हाला मी हा धम्म देत आहे, हा जगामध्ये अनेक राष्ट्रामध्ये बौद्ध धम्म आहे.
तर बांगलादेशाच्या निषेधासाठी आपण गोराईला आहे, गोराई जे पासून फक्त एक किलोमीटर दूरवर आहे.
तुमच्यावरती एखादी वेळ आली तर सर्व देशाचे बौद्ध तुमच्या मदतीला येतील. आणि म्हणून बाजूच्या देशामध्ये बौद्धांवरती होणारा जो अन्याय आहे त्यासाठी आम्ही समर्थन ताकद त्यांना दिली पाहिजे आणि या अनुषंगाने आम्ही सरकारला बोलत आहोत.
तर तिथे आपले मनोज खैरागडे सर आपलं नेतृत्व करत आहे आणि आपली पूर्ण टीम आहे.
आमचा आवाज निश्चितपणे सरकारपर्यंत जाईल आणि या अनुषंगाने तिकडे होणारे अन्याय त्या अनुषंगाने डिप्लोमॅटिक वे, डिप्लोमॅसीच्या माध्यमातून सरकार निश्चित कारवाई करेल असा आम्हाला विश्वास आहे.
तिथे स्वाभिमान तिथे कोणताही पॉलिटिकल काही काम चालत नाही. आपल्या सगळ्या बांधवांच्या कामाच्या पैसा तिकडे वापरला जातो. जमा.